नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार इडली ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी दोन कप एवढं बेसन घेतलेलं आहे. आता बेसन आपल्याला चाळणीमध्ये टाकून छान असं चाळून घ्यायचं आहे. बेसन चाळल्यामुळे हलकं फुलकं होतं आणि ढोकळासुद्धा छान फुलला जातो. ज्यावेळेस आपण बॅटर तयार करतो त्यामध्ये सुद्धा जास्तीच्या गाठी तयार होत नाहीत, त्यामुळे बेसन आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता हे आपण बेसन चाळून घेतल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, एक चमचा साखर टाकून घ्यायची आणि पाव चमचा एवढीच ह्यामध्ये आपल्याला ढोकळ्याला रंग येण्यासाठी हळद टाकायची आहे. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये अर्धा कप दही टाकून घ्यायचे. दही टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर दही तुम्ही आंबट गोड कोणतंही दही वापरू शकता. दही टाकून व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ह्याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी ज्या कपाने बेसन मोजून घेतलेलं आहे त्याच कपाने पाणीसुद्धा एक कप एवढं घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला ह्यामध्ये एकदम न टाकता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि एकदम स्मूथ असं ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचे. तर इथे मला बरोबर एक कप एवढं पाणी लागलेलं आहे. एक कप पाणी आणि अर्धा कप एवढं दही इथे मी वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीचं बॅटर तयार झाल्यानंतर वरती झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला हे मुरत ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण झाकण उघडून पाहिलं तर पीठ छान मुरलं गेलंय. आता आपण इडली ढोकळा बनवून घेऊया. तर इथे मी इडली पात्रामध्ये साधारण एक ते दीड ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यासोबतच अर्ध्या लिंबाची फोड टाकून घेतली आणि हे पाणी उकळण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे. इथे आपल्याला इडलीच्या ज्या प्लेट आहेत त्याला तेलाने छान असं ग्रीस करून घ्यायचे, त्यामुळे इडली ढोकळा पटकन निघला जातो. पाणी गरम होते तोपर्यंत आपण ह्या बॅटरमध्ये इनो टाकून घेऊया. तर इथे मी पूर्ण एक पॅकेट एवढं इनो टाकून घेतलेलं आहे. इनो टाकल्यानंतर अगदीच एक चमचा एवढा ह्यावरती आपल्याला पाणी टाकून घ्यायचे, त्यामुळे इनो पटकन ॲक्टिवेट होतो आणि हलक्या हाताने आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी ह्याला जाळी पडलेली आहे. अशा पद्धतीचे बॅटर तयार झालं की लगेच आपल्याला हे बॅटर इडलीच्या ज्या प्लेट आहेत त्यामध्ये टाकून घ्यायचे. तर आपण जशी इडली बनवण्यासाठी जसं बॅटर ह्यामध्ये टाकून घेतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे ढोकळ्याचं सुद्धा बॅटर टाकायचं आहे. ढोकळा सुद्धा छान फुलला जातो इडलीसारखाच, त्यामुळे पूर्ण प्लेटमध्ये वाटी जी आहे ही ती पूर्ण भरायची नाही, थोडीशी शिल्लक राहील असं आपल्याला हे भरून घ्यायचे.
तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व प्लेट आपण एकदम भरून घेतलेले आहेत. पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. उकळी आलेल्या पाण्यावरती जर आपण हा ढोकळा वाफवायला ठेवला तर ह्या ढोकळ्याला छान अशी जाळी पडते आणि ढोकळासुद्धा छान बनला जातो. तर ह्यामध्ये आपल्याला ॲडजस्टमेंट करून ह्या प्लेट ठेवून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम हाय करून पंधरा ते वीस मिनिटांसाठी हा ढोकळा आपल्याला वाफवायला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण कोथिंबीरची चटणी बनवून घेऊया. तर मूठ भरून कोथिंबीर घेतलेली आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं पांढरं मीठ आणि चवीनुसार काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. काळ्या मिठाने ह्या कोथिंबीर चटणीला चव अतिशय छान येते, त्यामुळे काळं मीठ आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि एकदा मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचे. अशा पद्धतीने एकदम मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण शुगर सिरप बनवून घेऊया. तर एक कपभर पाणी टाकून घ्यायचं, त्यामध्ये दोन चमचे साखर आणि अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकून हे पाणीसुद्धा आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर इथे मी हे पाणी उकळून घेतलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. इकडे पंधरा ते वीस मिनिट आपला ढोकळासुद्धा छान वाफवला गेला आहे आणि छान फुललासुद्धा गेलेला आहे. हे थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण पाच ते सहा मिनिट आपण ह्या ढोकळ्याच्या प्लेट ठेवून दिलेल्या आहेत. पाच ते सहा मिनिटानंतर अशा पद्धतीने आपल्याला सुरीने ह्या सोडवून घ्यायच्यात आणि ह्या प्लेटमधून आपल्याला ढोकळा काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला इडली ढोकळा इथे तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व इडली ढोकळा आपल्याला प्लेटमधून बाहेर काढायचा आहे. तर हा ढोकळा थोडासा थंड झाल्यानंतर पटकन निघला जातो, त्यामुळे आपल्याला साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. जर गरम गरम काढलं तर हा ढोकळा चिकट होतो आणि तो तुटला जातो, त्यामुळे पाच ते त्यामुळे आपल्याला साधारण पाच ते सहा मिनिट ह्या प्लेट थंड झाल्यानंतरच इडली ढोकळा बाहेर काढून घ्यायचे. आता ह्याच्यावरती आपल्याला शुगर सिरप टाकून घ्यायचं आहे. शुगर सिरपसुद्धा आपल्याला थंड झाल्यानंतरच ढोकळ्यावरती टाकून घ्यायचे. शुगर सिरपमुळे इडली ढोकळा कोरडा होत नाही, त्यामुळे शुगर सिरप हे अगदीच महत्त्वाचं आहे. आता आपण तडका बनवून घेऊया. तर तडका पॅनमध्ये दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की गॅस बंद करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी, कढीपत्त्याची पानं, चार ते पाच हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकलेल्या आहेत. त्यासोबतच अगदी चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ टाकून हा गरम गरम तडका आपल्याला इडली ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा ढोकळ्यावरती टाकून घेतल्यानंतर आपला इडली ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा कोथिंबीर चटणीसोबत चवीला एकदम मस्त लागतो. तर मंडळी, अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.